आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh, भाग नववा. Chetkinicha Shodh. अगं काय वेडेपणा चालवलाय, आता इथून निघायचं कसं मग? टिकू वैतागून म्हणाला. झाडीतून येणारा आवाज वाढायला लागला. मंत्र म्हणायची खरंच भीती वाटतीये मला. सारा, असं काय करतीयस अगं, चल ना, मॅडीही वैतागून म्हणाला. आता चालत जाऊया, माझं घर जवळ आहे, पोचू आपण तिथे. दुसरा काही पर्याय पण नाहीये ना. तुझी बहीण असं डोकं धरून बसल्यावर काय करणार आपण? टिकूही वैतागला होता. साराचं या सगळ्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं, ती भलतीकडेच बघत होती. चेटकीण इकडे पोपटाला घेऊन चालत येत होती. आता सोनेरी फळांचं मैदान जवळ येत होतं, पण नेमकं सारा आणि मॅडी ज्या दिशेला गेले होते त्याच्या विरुद्ध दिशेनी चेटकीण येत होती. चेटकिणीला तिथली काही झाडं विस्कटलेली दिसली. समोरच्या मातीत पावलांचे छोटे ठसे सुद्धा उमटले होते. कोणीतरी येऊन गेलंय वाटतं, पोपट म्हणाला. हम्म, ही बुटक्यांची पावलं आहे, पण बुटक्यांसाठी ही अगदी छोटी आहेत. बुटक्यांची पोरं फिरतायत की काय जंगलात? आणि ही झाडं बघ कशी का
Sample complete. Ready to continue?